नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकवीस डिसेंबर. आता आपण आहे ट्रॅक्टरमधील कांदा लिलावात. बघूया ट्रॅक्टरमधील कांद्यांना काय बाजारभाव भेटतोय आज. चला भाऊ बघू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. खाद आहे लाल कांद्याची. काय भाव गेली हो खाद? शंभर. बर, काय भाव गेला कांदा?
सोळाशे पंचवीस.
कुठला आहे? सोळाशे पंच्याऐंशी गेलेला आहे माल.
चांगला पाहिजे.
लाल कांद्याची खाद आहे. काय भाव जायले खाद?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. बर, पाचशे रुपये गेलेली खाद. कुठली खाद?
त्याची शूटिंग काढतोय, ते सोड नको शूटिंग.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो? काय भाव जायले? सतराशे जायले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो? सतराशे अकरा गेलेला आहे. कुठला आहे माल? वडनेर भैरव. बर, काय भाव गेले दादा खाद आहे? गोल्टी. गोल्टी काय भाव गेली? सहाशे नऊ. बर, कांदा आहे. काय भाव जायले हो भाऊ? सोळाशे चौदा. कुठला आहे माल? कुठला आहे माल? पिंपळगाव. बर, कांदा आहे. काय भाव गेला हो कांदा?
पंधराशे.
पंधराशे. कुठला आहे माल?
आहे रे.
आयरगावचा माल आहे. पंधराशे गेलेला आहे. कांदा आहे. काय भाव गेला हो काका?
तो सतराशे एकसष्ट रुपये गेला.
सतराशे एकसष्ट. कुठला आहे माल?
नारायणगाव.
नारायणगाव.
मालाच्या मानाने भाव नाही रे दादा. माल माल लय पॉश आहे.
भाव नाही भेटला ना? एकदम भारी माल आहे. काय सरकार स्थापन झालं ना बस विषय संपला.
सरकार स्थापन होतं, शेतकऱ्याची मुंडी काप.
मुंडी कापली. बरोबर आहे ना. सतराशे एकसष्ट गेलं, एवढा भारी माल. बरोबर आहे ना. काहीतरी पर्याय काढायला पाहिजे लवकर. आताच लाल कांदा चालू झाला ना लगेच भाव डाऊन झाले.
काहीच नाही त्याला. त्याला म्हणा हाय ते कमी करून टाका.
<laughs> हो गेले खाद. हा, साडेपाचशे. बर, साडेपाचशे जायले जायले हो कांदा. सोळाशे. कुठला आहे माल? बाडगाव. बर, हा लाल कांदा आहे. काय भाव जायले हो हा? साडे सोळाशे. बर, कुठला आहे माल? शेलूपुरी. बर, जायले हा सतराशे एक्कावन्न. कुठला आहे माल?
लोणाडी.
लोणवाडी. बर, काय भाव गेला आज? अठराशे. अठराशे जाईल. कुठला आहे कांदा? कुंभारे. अठराशे जाईल. तो कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी, ट्राय माल आहे. काय भाव जायले?
सतरा चौऱ्याहत्तर.
सतराशे चौऱ्याहत्तर. बरं, माग काय जायचा?
चार हजार.
चार हजार. आज सतराशे चौऱ्याहत्तर. डब दहा दिवसात डबल पेक्षा जास्त मार्केट डाऊन झालं.
दहा दिवसाचाच फरक आहे. अकरा अकरा तारखेला गेलो होतो ना आपण. अकरा तारखेला गेलो होतो. आज किती तारीख आहे?
आज आहे एकवीस तारीख.
आणि मग दहा दिवसामध्ये डायरेक्ट जवळ निमेल निमा फरक पडून गेला ना.
बरोबर आहे. आज सतराशे चौसष्ट ना?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर, सतराशे चौऱ्याहत्तर गेला. दहा दिवसापूर्वी चार हजार जायला होता.
हा, हाच माल.
हाच माल.
काहीच बदल नाही. ते जे त्या टायमाला लवकर काढले असते ना, ते इकून गेले असते, पण मग ते काय आता जाकली मोठ सव्वा लाखाची.
हा. <laughs> हा काय भाव गेला?
सतरा नव्वद दादा.
सतराशे नव्वद. कुठला आहे आम्हाला?
निंबाळ.
निंबाळ. बर. बियाणं कोणतं होतं याचं?
काय नाही.
चायना. बर. गेलो.
अठराशे बारा.
अठराशे बारा. कुठला आहे माल? खडकओझर. बर, खडकओझरचा माल आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं पाहुणे कोण आणलेले आहे त्याच्यामुळे काय सांग.
बरं, जाऊ दे. अठराशे बारा ना?
हा.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो?
अठराशे बारा.
अठराशे बारा गेलेला हा पण.
अठराशे अठराशे.
अठराशे का? बरं, अठराशे जायले. कुठला आहे माल?
गणूर.
गणोर. बरं, कोणतं म्हटले?
चायना.
चायना का? बरं, China king.
China king.
Okay, घरीच तयार केलंय का?
घरीच तयार केलेले.
बरं. लाल कांदा आहे. दोन्ही ट्रॉले तुमचेच आहे का या?
हो, आपल्या.
काय भाव गेला?
बावीसशे नव्वद.
बावीसशे नव्वद. बावीसशे नव्वद आले. कुठला आहे माल हा?
मत्तेवाडी.
मतेवाडी. बियाणं?
घरगुती.
घरगुती. बावीसशे नव्वद गेलेला आहे. एक सारखा माल आहे दोन्ही ट्रॉल्यामध्ये. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका?
अठराशे साठ रुपये.
अठराशे साठ. कुठला आहे माल?
मत्तेवाडी साहेब.
मतेवाडी. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती आहे.
घरगुती. अठराशे साठ गेलेला आहे ना?
अठराशे.
बर. भाव गेला अठराशे. कुठला आहे माल? मतेवाडी. बर. दादा, काय भाव गेला तुझं? चौदाशे. चौदाशे गेलेले. गोल्टी काय? गोल्टी, सुपर गोल्टी चौदाशे गेलेली. कुठली गोल्टी? मतेवाडी. बर. भाव गेला हो? काय भाव गेला?
दिप्पा, पुढे नंबर न टाकू आता.
दोन हजार. दोन हजार गेलेले आहे. कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका? अठराशे. अठराशे गेलेले आहे.